देशभरात कोरोनाने थैमान घातला आहे. त्याच धर्तीवर केंद्र शासन व महाराष्ट्र शासनाने मागील एक महिन्यापासून लॉकडाऊन केला आहे. त्यामुळे नाभिक समाजांचे दुकानसुद्धा सर्वत्र बंद आहे. यामुळे नाभिक सलून व्यवसाय व कारागीर यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. शासनाने यासुद्धा लोकांवर जातीने लक्ष देऊन त्यांच्यावर काहीतरी आर्थिक मदत करावी, अशी मी शासनाकडून अपेक्षा करतो.
मी उमेश आंबेकर बोलतो, गडचांदूर नाभिक समाज संघटना तसेच कोरपना तालुका अध्यक्ष. आणि आज शासनाला हेच विनंती करायची आहे की आमच्या नाभिक समाजामध्ये सरकारने जे लॉकडाऊन केलेलं आहे कोरोना या महामारी बिमारीमुळे, तर त्याकरिता आमचा नाभिक समाज हा म्हणजे वेळेवर आणून, हातावर आणून पानावर खाणारा समाज आहे. त्याच्यामुळे त्यांची परिस्थिती अत्यंत हालाक्याची झालेली आहे. तरी शासनाने त्यांना मदतीचा हात म्हणून काहीतरी सहकार्य करावं आहे. आणि कारागीर बांधव भरपूरसा आहे, त्याच्यामुळे सरकारने याच्यावर लक्ष देण्यात यावं आणि त्यांच्या ज्या आर्थिक समस्या आहे, ज्या अन्नाच्या म्हणा, आपल्या काही ज्या अडचणीच्या बाबी आहे, त्या पूर्ण करण्यात याव्या. ही आमच्या नाभिक समाजाच्या माध्यम, कारण की व्यवसाय आता तर सुरू करण्यात येणार नाही, त्याच्यामुळे ते घरी बसून का करणार आहे? त्यांचा तात्काळ म्हणजे काहीतरी त्यांच्यावर पर्याय असा उपाय शोधण्यात यावा.